हॅलो फ्रेंड्स, Hotel Abhi-Suchiमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पंधरा August स्पेशल थाळी. तर काय बनवणार आहोत आपण? तिरंगा भात, वांग्याची भाजी, घरगुती जिलेबी रसरशीत, कोशिंबीर, मठ्ठा आणि आमटी. खूप अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. चला आता आपण जिलेबी बनवायला घेऊया. मी एक पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी ॲड करायचे आहे. तीन वेलदोडे सोलून टाकायचे आहेत. त्यामध्ये दोन चमचे ऑरेंज कलर ॲड करायचा आहे, फूड कलर. त्यानंतर एक वाटी दही घ्यायची आहे आणि एक वाटी मैदा. हे छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं पाणी ॲड करायचं. तीन चमचे तूप ॲड करायचं आहे, दोन चमचे फूड कलर ऑरेंज आणि एक पॅकेट इनो, आणि ते ॲक्टिव्ह करून घेऊया. आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. एका ग्लासमध्ये घेऊया आणि असं छान कॅरी बॅगनं पॅक करून घ्यायचं. आता आपण हे छान असं तेलामध्ये जिलेबी सोडून घेऊया. खूप छान जिलेबी तयार होतात घरगुती पद्धतीने. हे दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्यायचं आणि हे आता आपण जे पाक तयार केलेला आहे त्या पाकामध्ये दोन मिनिटांसाठी ठेवून बाजूला काढायचं. बघा किती छान जिलेबी झालेली आहे. त्यानंतर आपण बनवणार आहोत मस्त असा तिरंगा भात. त्या मी दीड वाटी बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. दीड वाटीसाठी तीन वाटी पाणी पुरेसं आहे. त्यानंतर मी कुकरमध्येच बनवणार आहे. आपल्याला अर्धा तासात झटपट आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे. अजिबात तेल स्वयंपाकामध्ये जास्त गरजेपुरतंच आपण वापरा, जास्त वापरू नका. त्यानंतर तीन चमचे शहाजिरे ॲड केलेले आहेत. ते छान असे तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये आपण खडे मसाले ॲड करायचे आहे. ते सुद्धा तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. अर्धी वाटी मटार आणि एक वाटी बारीक चिरलेली बीन्स घेतलेली आहे आणि एक वाटी बारीक चिरलेलं गाजर. तुम्ही व्हेजिटेबल्सचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि छान असं तांदूळसुद्धा आता हे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. घरी पाहुणे आले तरीसुद्धा हे स्पेशल मेनू तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट रेसिपी आहे. कधीही झटपट स्वयंपाक जर बनवायचा असेल तर दुसरीकडे गरम पाणी तापवायला ठेवायचं, जेणेकरून फास्ट स्वयंपाक बनतो. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे.
आता मी दुसरीकडे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. ते आता छान असं उकळलेलं आहे, ते आता आपण ॲड करूया. दीड वाटी तांदळासाठी तीन वाटी पाणी योग्य प्रमाण आहे आणि गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही. अगदी झटपट रेसिपी आहे, गडबडीच्या वेळीसुद्धा आपण बनवू शकतो आणि पंधरा ऑगस्टला तुम्ही तर नक्की बनवून ट्राय करा. त्यामध्ये छान असं मोकळं होण्यासाठी भात आपण अर्धा लिंबू पिळलेला आहे, त्यामुळे व्हेज पुलाव खूप छान असा फळफळीत होतो. आता झाकण लावून द्यायचं आहे. हे बघा, छान असा आता आपला भात शिजलेला आहे. बघूया बरं कसा झालेला. वाव, मस्तच झालेला आहे ना तिरंगा भात. आपण व्हेज पुलाव सुद्धा म्हणू शकतो. हे बघा किती छान मोकळा झालेला आहे. चला त्यानंतर आता आपण बनवणार आहोत सार म्हणजेच आमटी. त्यासाठी मी लागणारं सामान घेतलेलं आहे टमॅटो, लाल तिखट, चिंच आणि गुळाची कोळ, मसाले. त्यानंतर पुन्हा मी अनेक दुसरा कुकर ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये सुद्धा दोन चमचे तेल ॲड करायचं आहे. एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि एक चमचा तीळ छान असं तेलामध्ये तडतडून घे झाल्यानंतर त्यामध्ये आपण कसुरी मेथी थोडीशी क्रश करून ॲड करायची आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. टमॅटोसुद्धा छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद पूड, अर्धा चमचा हिंग, घरगुती लाल तिखट ॲड केलेला आहे. मी बाहेरचा कोणताही मसाला आज अजिबात यूज केलेला नाही आहे. आणि एक वाटी छोटी मूग आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आजचा आपला जो स्वयंपाक आहे तो चातुर्मास स्पेशल विदाऊट एनी कांदा आणि लसूण बनवलेला आहे. अजिबात कांदा लसूण वापरलेलं नाही आहे. यामध्ये सुद्धा आपण गरम पाणी ॲड करायचं आहे. मी चार वाटी पाणी ॲड केलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतेय मी, आपण कांदा लसूण कोणताही बाहेरचा मसाला यूज केलेला नाही आणि चिंच गुळाचं जे कोळ असतंय ते मी ॲड केलेलं आहे. त्यामुळे आमटीला खूप छान टेस्ट येते आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. हे छान असं ते एकजीव करून आपण कुकरला झाकण लावून द्यायचं आहे. कमी वेळात कसा झटपट स्वयंपाक बनवायचा तेच मी तुमच्याशी आज शेअर करत आहे.
हे बघा, चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता बघूया. हे बघा किती छान आपलं सार झालेलं आहे. आमटीसुद्धा म्हणू शकता. हे छान असं रवीनं घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून जिथं डाळ अखंड राहिली असेल ती छान अशी एकजीव होते, त्यामुळे अजून चव वाढते. हे बघा, इथं आता आपलं सारसुद्धा आता तयार झालेलं आहे. थोडीशी मी कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. हे बघा किती छान घट्टसर असं आपली आमटी तयार झालेली आहे. त्यानंतर बनवणार आहोत आपण वांग्याची भाजी. त्यासाठी इतकं आपल्याला सामान लागणार आहे. मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहे. शेंगदाण्याचं कूट, जिरं मोहरी, कोथिंबीर, लाल तिखट, हिंग आणि हळदपूड. आता आपण एका कढईमध्ये तीन चमचे तेल ॲड करायचं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरे, मोहरी आणि तीळ छान असं तेलामध्ये तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. एक चमचा हळदपूड, अर्धा चमचा हिंग आणि जे आपण चिरून घेतलेलं वांग आहे ते छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. चटणी तेलामध्ये टाकायची नाही, करपून जाते, त्यामुळे वरून आपण ॲड केलेली आहे. हे घरगुती लाल तिखट मी तीन चमचे ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. हे सुद्धा आपण एकजीव करून घेऊया. अगदी झटपट रेसिपी बनते आणि तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर please like, share and subscribe. आता ह्यामध्ये सुद्धा आपण गरम पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणी ॲड केल्यामुळे चव वाढतेच आणि पटकन सगळा स्वयंपाक तयार होतो. त्यामुळे स्वयंपाक करायच्या आधी सुरुवातीला जेव्हा आपण चॉपिंग करतो तेव्हा पहिला गरम पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजेच पाणी गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये आपण आता एक वाटी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे चटकन आता आपली भाजी शिजून जाते. एक पाच मिनिटासाठी झाकण लावून देऊया. बघूया आता चेक भाजी झाली आहे का. वा, किती छान कलर आलेला आहे. म्हणून सांगते आहे खूप तेल ॲड करायचं नाही. भरपूर यूट्यूबर्स असतात की तेल खूप ॲड करतात, नाही गरज काय. दोन तीन तीन चमचे तेल सफिशियंट असते. बघा वांगंसुद्धा छान असं शिजलेलं आहे. आता थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. आता आपण बनवणार आहोत कोशिंबीर. त्यासाठी मी एक वाटी काकडी बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धी वाटी गाजर, बारीक चिरलेली कोथिंबीर, छोटी एक वाटी दही आणि पिट्टी साखर दोन चमचे, चवीनुसार मीठ. पहिला आपण काकडी घ्यायची आहे बारीक चिरलेली. ह्यामध्ये गाजर ॲड करायचं आहे. गाजर आणि काकडी तुम्ही कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर मीठ आणि पिट्टी साखर म्हणजे साखरेची पूड ॲड केलेली आहे आणि एक छोटी वाटी दही. हे छान असं आता आपण एकजीव करून घेऊया. फक्त अर्धा तासात स्वयंपाक तयार होतो. पाच मिनिटं चॉपिंगला लागतात आणि बाकीच्या वेळात पटपट फोडणी दिली की सगळा स्वयंपाक तयार. आणि आपण भात आणि आमटी कुकरला बनवलेला आहे, त्यामुळे अजून लवकर आपला स्वयंपाक तयार झालेला आहे. हे बघा, इथं आपली कोशिंबीर सुद्धा तयार झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत छान असा मट्टा झटपट. मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी एक वाटी दही ॲड करत आहे. ह्यात लसूण जर ॲड केलं तर खूप छान टेस्ट येते, पण आपण आज चातुर्मास स्पेशल विदाऊट कांदा लसूण स्वयंपाक बनवत आहोत. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर ॲड केलेली आहे. अगदी छान असं चटकदार चव येण्यासाठी छोटेसा मी मिरची ॲड केलेला आहे, अगदी छोटा पीस ॲड केलेला आहे. आणि एक ग्लास पाणी ॲड करायचं आहे. हे छान असं आता आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. हे बघा, इथं आपला मट्टा सुद्धा आता तयार झालेला आहे. थोडंसं आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. किती छान झटपट रेसिपी तयार झालेली आहे ना आजची पंधरा August स्पेशल. तुम्ही सुद्धा ह्या पंधरा ऑगस्टला ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि जिलेबी बाहेर आणण्यापेक्षा घरच्या घरी नक्की ट्राय करा. Bye bye.